मालवण राजकोट इथं नव्यानं उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा आणि परिसराची पाहणी खासदार नारायण राणे, पालकमंत्री नितेश राणे आणि आमदार निलेश राणे यांनी केली आहे. तर यावेळी खासदार नारायण राणे आणि पालकमंत्री नितेश राणे यांनी प्रशासनाला काही सूचना देखील केल्या आहेत. पाहूया त्या नेमक्या सूचना काय आहेत.
स्ट्रॅटेजिक मॉडेल आहे सर. स्ट्रॅटेजिक मॉडेल साहेबांनी तयार केलं आहे.
तुम्हाला दाखवू.
लेट होऊन आमका पाठी गेलं.
आणि आता वाटतं
सकाळी, उद्या सकाळी.
काढला ना तर वेगळा फोटो येईल आणि हे तुमच्याने फोटोग्राफी पण एवढं हे होणार नाही.
माझा मुद्दा.
तिकडे जाऊ शकतो ना आपण? त्या परवाच्या कार्यक्रमाबद्दल विचारतो. पुढचं नंतर नंतर पुढे परवा जे होणार आहे त्या दृष्टीने निलेश कुठे? परवाची तयारी साहेब, कलेक्टर साहेब, सगळ्यांना इथे सगळा स्टाफला आणि तसंच काही लागता कामा नये. त्यानंतर आपण लगेच 8 दिवसात बसू. उरलेलं ब्युटिफिकेशन साहेबांचं ड्रॉइंग येईल, जमिनी घेण्याचा आपण विचार करू आणि त्याप्रमाणे आपण ताबडतोब काम चालू करू. काय तो प्लॅन पाहिजे आम्ही गव्हर्नमेंटकडे घेऊन जाऊ. हा तुमच्याकडे देऊ, तुम्ही सबमिट करा आणि आम्ही करतो. काय
सूचना दिल्या नाही. मी पुतळा जो परत तयार करण्यात आलाय तो पाहायला आलो, पाहणी नाही, पाहायला आलो. इथे मला हा पुतळा ज्यांनी घडवला ते आमचे कलावंत
अनिल सुतार.
अनिल सुतार साहेब मला भेटले. मला अजून एक आनंद झाला. हा पुतळा पाहिल्यानंतर खरा महाराजांचा पुतळा कसा असावा व भविष्यात जर उदाहरण द्यावं लागलं तर मालवणच्या या पुतळ्याचं द्यावं लागेल, एवढा सुबक सुंदर देखणा असा हा पुतळा आहे. आणि म्हणून प्रथम मी सुतार साहेबांचे मी आभार मानतो की त्यांनी पुतळ्याचं काम घेतलं, यशस्वीरित्या ते केलं आणि उद्या मुख्यमंत्री पाहणी करायला येत आहेत, पूजन करायला येत आहेत. आता साहेबांशी आम्ही चर्चा केल्यानंतर महाराजांच्या पुतळ्यालगतचा परिसर कसा असावा तसं एक ते प्लॅन देत आहेत. एक तर या भिंतीची उंची कमी करून महाराजांच्या पुतळ्याकडून चारी बाजूला समुद्र दिसावा, तीन बाजूला, असं आम्ही भिंत उंची आम्ही त्याची कमी करायचा प्रयत्न आहे. आणि आजूबाजूला एकतर समुद्रातून बोटी पुतळ्यापर्यंत यावा, तिथे जेटी असावी आणि बाकीचा परिसर अतिशय सुंदर लँडस्केपिंगनी केला जावा, असं कलेक्टर म्हणजे राज्य सरकार आणि आम्ही लोकप्रतिनिधी मिळून, मालवणकर मिळून आम्ही हे सुशोभीकरण पुतळ्याच्या आजूबाजूचं करायचा निर्णय घेतला आहे. आणि म्हणून एकंदरीत आजची सुतार साहेबांची भेट ही मार्गदर्शन स्वरूपात अतिशय अतिशय उपयुक्त आणि भविष्यात या मालवणची शोभा वाढवण्यासाठी योग्य ठरणार आहे. त्यांचे आभार. आणि तुम्ही चांगल्या कामाच्या साठी हा जो प्रसंग आहे, हे आमचं इंटरव्ह्यू आहे, लोकांपर्यंत पोचवावं, यानंतर राजकीय प्रश्न विचारू नये असं मला वाटतं.